नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. करमाळा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सीना नदीला महापूर. करमाळा तालुक्यातील आवाटी येथील 3 वस्ती पाण्यात बुडाल्या. शिंदे वस्ती, पवार वस्ती, चौधरी वस्ती पाण्याखाली. घरातील साहित्याचं नुकसान. घरासाठी जागा नसल्यानं धोकादायक इमारतीमध्ये घेतला आश्रय. प्रशासनाचं दुर्लक्ष. अनेक गरीब कुटुंब झाले बेघर. प्रशासनाने डोळे केले बंद. तात्काळ मदत करण्याची मागणी. आवाटी येथील वीज केंद्र पाण्यात बुडाले.
तर आम्ही कराड इथले का सह्याद्री कारखान्याची उचल घेऊन मी सर गावा घरात सगळं सामान भरलं, फ्रीज, माझी LCD TV सगळ्याचे सगळं माझं वाटोळ झालं परपंच. आता मी कारखान्यावर काय खायचं सांगा मला. माझी नाही सगळी करून द्यावी तुम्ही, माझं सगळं भरपाई द्या.
नाही नाही, कोणीच नाही आले. गावात येऊन काय उपयोग आहे? इथं यायला पाहिजे ना, इथं नुकसानी झालेले आहे. गावात येऊन काय करणार आहे?
इथं आले नाहीत कोण?
कोणी नाही आलं.
सरकारनं आम्हाला काय त्याचा मोबदला करावा किंवा नुकसान केलेलं द्यावं. माझा
ते आमच्या घरांनी पाणी बी शिरलं तरी आम्हाला आतापासून आम्हाला गावाली कोणच आमचं इचरून बघत नाही. ते आम्हाला कोण आमचं काय हाय, काय चाललंय, मेलेत का जगलेत, आमच्या मनाने लेकरं घेऊन आम्ही रातच्या 1 वाजता जाऊन शहर गावात झोपलो आम्ही.
मग आमचं विकत आणलेलं, आम्ही कामधंदे केलेले सगळं धान्य असं वाहून गेलं. आम्ही उद्याच्याला कामावर काय खाणार आहे?
जवाऱ्या समद धान्य ही आम्ही काम करून घेतलेली, संध्या कोंबड्या जवाऱ्या समद वाहून गेलं. आमची घरातले जेवढा संसार आहे तेवढा आमचा पाण्यात गेलाय.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. सीना कोळेगाव धरणाचं पाणी सोडण्यात आल्याने आवाटी येथील नदी काठचे शिंदे वस्ती, पवार वस्ती, चौधरी वस्ती पाण्यात गेल्याने अनेक कुटुंब बेघर झाल्याने रस्त्यावर आले आहे. सीना नदीला महापूर आल्यानं आवाटी येथील नदी लगतच्या वस्त्यांसह वीज केंद्राचे कार्यालय पाण्यात बुडाले आहे. पुराचे पाणी घरात शिरल्याने घरातील सामानाचे नुकसान झाले असून प्रशासनाचा एकही अधिकारी यांनी या कुटुंबाकडे फिरकले नाही. नदीकाठच्या लोकांना गावात जागा देण्यात यावी अशी मागणी केली होती, मात्र प्रशासनानं दखल घेतली नाही. यामुळे या कुटुंबांना रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. घर पाण्यात गेल्याने अनेक कुटुंब रस्त्यावर आले असून गावातील धोकादायक इमारतींमध्ये आश्रय घेतला असून शासनानं तात्काळ मदत करावी अशी मागणी केली आहे.
अनिता सागर पवार. तर आम्ही राहणार आवाटी, जिल्हा तालुका करमाळा, सोलापूर जिल्हा. तर आमच्या इथं पाण्यात सगळं घर बुडलेलं आहे सर. तर आमच्याकडे कोण कारवाई करायला आलं नाही, गावातली पण लोक आले नाहीत आमच्याकडे.
तहसीलचे लोक कोण आले का?
तहसीलचे लोक नाही आले, आमच्यातले गावातले आले नाही सर. आम्ही कराड इथले का सह्याद्री कारखान्याची उचल घेऊन मी सर गावा घरात सगळं सामान भरलं, फ्रीज, माझी LCD TV सगळ्याचे सगळं माझं वाटोळ झालं परपंच. आता मी कारखान्यावर काय खायचं सांगा मला. माझी नाही सगळी करून द्यावी तुम्ही, माझं सगळं भरपाई द्या मला. एखादी गुंठ गावात जागा द्या, पडकाला जागा द्या, एवढीच माझी विनंती आहे. मला दुसरं काही नको. मी एवढीचा लेकरू, माझं महिन्याचा लेकरू घेऊन मी ऊसतोडीवर जाणार आहे सर. माझी काहीतरी हालत आहे बघा, तुम्ही जरा विनंती करा आणि मला एकीकडे जागा द्या, आम्हाला सर्वांना द्यायची, माझी एवढीच विनंती. मला काय नको. मी लाख रुपयाची उचल घेतली, नोटऱ्या दाखवते सर ना, लाख रुपयाची उचल घेऊन मी सामान घेतलं, परपंच केला माझा नवीन परपंच. आज 3 वर्ष झालं माझं लग्न झालेलं, महिन्याचं लेकरू घेऊन मी जाणार आहे ऊसतोडीवर. इथं तिथं नाही, कोल्हापूरला जाणार आहे, सह्याद्री कारखाना सर माझा. हा, मी तेवढं घेऊन मी घरात घेतलं माझं लाख रुपयाचं, मी फुकट काम करू का सर? तुम्हीच विचार करा, तुम्हीच आमची निर्णय करायची आणि तुम्हीच काय असेल ती माझं बघायचं काय. अशी पण आम्ही रात्रीपासून 1 वाजेपासून पळतोय सर. लहान लहान लेकरू घेऊन मी लोकांच्या दरवाज्यात कोट्यात झोपले, कोट्यात गाईच्या शेजारी जाऊन झोपले, लहान लेकरू रात्रभर झोपलं नाही माझं सर्व सर. गावाने गावाच्या वर जाऊन झोपले मी, तरी गावातल्या लोकांनी काय इचरून बघितलं नाही का नाही. येते ती आणि बघते ती आणि हा तुमच्यापर्यंत येऊ नाही सर म्हणलाय सगळे सरपंच हे म्हणले ती तुमच्यापर्यंत येत नाही पाणी, आणि कसं आलं तुम्ही बघा बर कसं आलं, तसं तुम्ही न्याय करा. काय म्हणले तुमच्यापर्यंत येत नाही, पळू नका, घाबरू नका. आता आम्ही मरायचं होतं का सर? तुम्ही बघा असलं तर आम्ही मरायचं होतं का? तुम्ही सगळं माझ्या घरात कमरे एवढं पाणी झालं, मी ऊस तोडी करून आज 3 वर्ष झालं ऊस तोडी करून मी घर बांधलं माझं. महिन्याचं लेकरू घेऊन जाणार आहे मी ऊस तोडीवर.
बरं, आता मागणी काय?
मला एक गुंठभर कुठेतरी जागा द्यावी, सर्वांना द्यावी, आम्हाला मलाच नाही की पवार वस्तीला सगळ्यांना जागा द्यावी.
तहसीलचं कोणच आलं नाही म्हणता?
तहसीलचं कोणच आलं नाही. ती 1-2 पोरं परती म्हणली काय नाही होत, तुम्हाला काय अडचण नाही, एवढ्यावरच पाणी राहणार आहे, वर येणार नाही म्हणली आणि तशीच गेली ती तिकडच्या तिकडं. मग सर आम्ही काय आमच्या घरातलं उचललं नाही, आमच्यापर्यंत येणार नाही म्हणल्यावर आम्ही घरातलं कायच उचललं नाही, आमच्यापर्यंत यायचं नाही म्हणल्यावर आम्ही उचललं नाही, हाय असंच राहिलं आणि हाय असंच भिजलं सर. आमची ती भरपाई एक एक गुंठ जागा पाहिजे आम्हाला, दुसरं काही नको आम्हाला, फुकटचं नको. आम्ही असं बी तसं बी ऊसच तोडून खातोय, गहू, तांदूळ, आणखीन बाजरी हे सगळं भरलं सर. आमच्यात 5 जण खायलाय म्हणून 15 ठिकी माझं धान्य बुडलं, फ्रीज माझं 22,000चा, 20,000ची LCD तुम्हाला दाखवते सर, तिथं जायसारखं नाही, कमरा एवढं पाणी. काय करायचं मग आम्ही, करायचं काय आम्हाला? तुम्ही तुमचं तुम्हीच ही करायची. माझी गाडी हप्त्यावर गाडी घेतलेली, तुम्हाला लायसन दाखवते, RC book दाखवते, हप्ता चालू आहे, हप्ता तर भरायचं आणि गाडी तर पाण्यात आहे. काय करायचं आम्ही? तुम्हीच आता इली वाटी लावायची आमची.
असं पण तसं पण रातच्या 1 वाजेपासून आम्ही पळतोय इथनं तिथनं सर. सांगा बर तुम्ही, आता आम्हाला भाकर खायला कुठं खायची जाऊन? फुकट जाते हॉटेलमध्ये जाते मी, फुकट पाणी देत नाही सर. तुला 10 रुपयाचं घ्यायचं असेल तर मग भरून पाणी देतो असं म्हणते ती तुमची लोक. आम्ही करायचं काय सांगा बर.
नाव सांगा.
सनी शिंदे, सनी विजय शिंदे, राहणार आवाटी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
कुठे आहे राहायला?
नदीच्या कडेला.
कोणतं घर आहे?
हे काय सर मागस.
हे घर दिसतंय ते.
हे गाडी आणि हे घर.
पाणी कधी आलं घरात?
रात्रीच.
रात्री किती वाजता आलंय?
1 वाजून 2 मिनिटांनी.
मग रात्री पाणी आल्यावर तुम्ही कुठे गेलताय?
मी कामावर होतो. ग्रामपंचायतवाल्याने मला सांगितलं नाही काय.
काय सांगायचं होतं?
सूचना द्यायला पाहिजे नव्हती मला. पाणी येणारा सावध राहावा.
सूचना दिल्या नाही.
अजिबात दिले नाही.
काय नुकसान झालंय आता?
माझी काय नुकसान आहे ते तुमच्या समोरच आहे. घरात फ्रीज आहे, टीव्ही आहे, दिवाण आहे, कपाट आहे आणि गाडीची काय नुकसान आहे होईन ते. हा, धान्य बिन्य शब्द.
घरातलं सामान भिजलं,
मागणी माझी नुकसानी आणि एक जागा,
घरातलं जे नुकसान झालं त्याचे नुकसान भरपाई द्यावी.
आणि जागा यावी.
अच्छा, पंचनामासाठी कोण तहसीलचा कोण अधिकारी आलेच नाही का?
कोणी नाही आलं. नाही नाही.
भागवत भाऊ चौधरी, मुक्काम पोस्ट आवाटी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी सर रहिवाशी इथला आवाटीचा असून माझ्या शेता शेजारीच राहतो मी, शेड मारून.
तुमची शेती कुठे आहे?
तिथं नदी शेजारीच आहे.
नदी कडेलाच आहे.
हा, तिथंच नदीच्या कडेला.
तुम्ही राहायला तिथंच आहे, नदीच्या कडेलाच. गावात जागा आहे का तुम्हाला घरासाठी?
जागा आहे पण पडलेली आहे जागा सर्व.
मग तुम्ही इथंच राहता.
हा, शेड मारून सर्व पाणी रात्रीपासून आलेलं आहे आमच्या शेतीमध्ये, ऊसामध्ये सर्व पाणी का पाणी गेलेलं आहे घरामध्ये.
काय झालंय आता? घरामध्ये पण गेलंय का? काय नुकसान झालंय?
माझं घराचं सर्व खाणं वगैरे सर्व 2 शेळ्या रात्रीपासून नाहीत माझ्या, कोंबड्या शेळ्या तर काहीच नाही.
तुम्हाला आता दुसरीकडे कुठे पर्याय नाही का?
नाही, आता गावात जावं लागेल वरती माळावर.
काय मागणी काय तुमची?
काय सरकारनं आम्हाला काय त्याचा मोबदला करावा किंवा नुकसान केलेलं द्यावं.
बंडू पवार, राहणार आम्ही आवाटीला राहतोय. 10 वर्ष सर आम्ही बाहेर राहिलो तरी आम्हाला लोकांनी जागा दिला, आम्ही मनाने येऊन आणि गायरानात राहिलो. गायरानात राहिलो तरी आम्हाला वाट दिली नाही, वाट दिली नाही तर नाही. शेवटी आमच्या घरांनी पाणी बी शिरलं तरी आम्हाला आतापासून आम्हाला गावाली कोणच आमचं इचरून बघत नाही ती. आम्हाला कोण आमचं काय आहे काय चाललंय, मेलेत का जगलेत, आमच्या मनाने लेकरं घेऊन आम्ही रातच्या 1 वाजता जाऊन शहर गावात झोपलो आम्ही. पण आम्हाला झोपा उठा म्हणून अशी सांगितलंच नाही कुणी. अशी सर्कलचं कोण नाही, कुठलंच कोण नाही, आम्हाला कुणाचा फोन नाही, काय नाही.
सरकारचा कोण आलत का?
नुसतं मोबाईल मध्ये तेवढं मेसेज बघितलं आणि आम्ही बाहेर जाऊन झोपलो लेकरं घेऊन. आमची गडी माणसं सगळी इथंच आहे.
काय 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 नुकसान झालंय?
माझं नुसतं आता सध्या 50 कोंबड्या आहेत त्या घरात, तशीच पाण्यात आहे त्या पवत्यात. माझी 10 शेरड आहे ती तशीच पाण्यात सर पवत्यात. आणि काय नाही ना, रस्ताच नाही कसला राहिला नाही.
सामान काढायला बी रस्ता राहिला नाही का?
माझ्या 2 गाड्या हप्त्यावरच्या आहेत त्या तशीच आणि दारात आहे त्या. नुसती आम्ही अंगाची कपड्यानं बाहेर आहे, एवढंच आहे आमचं. आम्हाला कोण काय द्यायचं?
बघा आता काय मागणी काय?
मग मागणी आम्हाला कुठेतरी चांगल्या जागेला सोयी करून जागा द्या आम्हाला, आणि आमची काय आहे तेवढी नुकसान आम्हाला तेवढी भरपाई करून द्या आम्हाला, एवढीच आमची मागणी आहे सर.
तुमचं नाव गाव सांगा.
वनिता धावड्या पवार, राहणार आवाटी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आम्ही राहतो तर आवाटीला, पण आमचं समद धान्य ही समद वाहून गेलेलं आहे, कोंबड्या वाहून गेल्या, तर आम्हाला राहायची सोय नाही. रात्री आम्ही लोकांच्या घरी जाऊन झोपलो. आमची लेकर बाळ महिन्या महिन्याची आम्ही जाऊन लोकांच्या इथं राहिलो. पण आम्हाला की एक एक गुंठ का होईना गावाच्या बाहेर आम्हाला कुठंतरी जागा द्यायला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
11च्या दरम्यान पुन्हा 1 वाजता 16 गेट झाली. पुन्हा आता दिवस निघल्यावर 18 गेट झाली, पुन्हा आता 20 गेट चालू इथं.
तर तुमच्या घरात पाणी किती गेलंय आता? किती पाणी आहे घरात?
पाणी आमच्या गुडघे कमर इतकं पाणी इथं दिसतंय तुम्हाला. तिथं घरामध्ये बी पाणी, घरात फार सगळे धान्याची कपडे सगळे नुकसानकी झाली, खाण्यापिण्याचे वांदे सध्याला.
सगळं भिजलंय, सगळं भिजलंय.
हा, पण आमची नाही नाही म्हणलं तरी इथं सगळी कुटुंब आमची 50-60 लोक इथं सगळी पूर्ण.
आता रात्री पाणी आलं मग तुम्ही कुठे गेला इथनं?
आम्ही बाहेर गेलो लोकांच्या इथं वस्त्यांनी झोपलो जाऊन तवर.
दुसरीकडे तुम्हाला निवारा
निवारा नाही, निवारा नाही, जागाच नाही कुठं. लय वेळा आम्ही केलं पाण्याच्या बिहानी, आम्हाला जागा द्या किंवा आम्हाला निवारा.
कुणाकडे मागणी केली होती जागा द्या म्हणून?
ग्रामपंचायतला मागणी केली आम्ही, सरपंचाला ह्याला, मग कोण एवढं सिरियस घेत नाही कानावर.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला जागा आम्हाला दुसरीकडे द्या. नाही, घरकुल नाही जर दिली की जागा जर दिली तरी आमच्या आम्ही घर छपर बांधून राहू तिथं आम्ही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.